नमस्कार. शहरांमधली झाडं टिकवणं हे बघा किती महत्वाचं आहे. पण मग विकास कामं आली की झाडं तोडावी लागतात, हे गणित थोडं अवघडच आहे.
अगदी. आणि यासाठी आपल्याकडे तो कायदा आहे 1975चा, महाराष्ट्र वृक्ष संरक्षण आणि संवर्धन कायदा.
हो, पण आता त्यात नुकतेच काही महत्वाचे बदल झाले आहेत, बरोबर?
बरोबर.
आज आपण नगरविकास विभागाने जे 19 जानेवारी 2022ला एक परिपत्रक काढलं होतं ना, त्यावरच बोलणार आहोत. म्हणजे या सुधारणा नेमक्या काय आहेत, त्यांचा अर्थ काय, हे सगळं समजून घेऊया.
हो, आणि हे गरजेचं पण होतं. कारण काय झालं होतं, अनेक नगरपालिका, महानगरपालिका अजूनही जुन्याच पद्धतीने परवानग्या देत होत्या.
अच्छा.
हो, त्यामुळे हे नवीन नियम काय आहेत हे स्पष्ट करणं खूप आवश्यक होतं.
सुरुवात करूया एका नवीन संकल्पनेपासून जी मला खूप इंटरेस्टिंग वाटली, पुरातन वृक्ष, हेरिटेज ट्री.
हो, ही खरंच एक महत्वाची गोष्ट आहे. आता कसं आहे, 50 वर्षे किंवा त्याहून जास्त वय असलेलं कोणतंही झाड, कोणत्याही प्रजातीचं.
कोणतंही.
हो, कोणतंही. त्याला आता पुरातन वृक्ष म्हणून ओळखलं जाईल. त्याला एक विशेष दर्जा मिळेल.
आणि याचं वर्गीकरण कसं करायचं किंवा झाडाचं वय कसं ठरवायचं?
त्याचे निकष वगैरे 22 सप्टेंबर 2021च्या अधिसूचनेत त्यांनी स्पष्ट केले आहेत. म्हणजे त्याची एक पद्धत ठरवून दिली आहे.
ओके, म्हणजे जुन्या मोठ्या झाडांना आता जास्त संरक्षण.
बरं, आणि झाडं तोडण्याबद्दल काय नियम बदललेत? मला वाटतं हा सगळ्यात कळीचा मुद्दा आहे.
हो, इथे खूप मोठा बदल आहे. तो म्हणजे भरपाई वृक्षारोपणाचा.
भरपाई म्हणजे?
म्हणजे आता जर एखादं झाड तोडायचं असेल तर त्या झाडाचं जे अंदाजित वय असेल तितक्या संख्येने नवीन झाडं लावावी लागणार.
काय सांगताय?
हं?
म्हणजे समजा 50 वर्षांचं झाड तोडलं तर 50 नवीन झाडं लावावी लागतील आणि ती पण नुसती रोपं नाही चालणार.
तर? हं. अच्छा.
ती किमान 6 फूट उंचीची झाडं हवीत.
हं.
म्हणजे ती जगण्याची शक्यता जास्त राहील.
बापरे, 50 वर्षांच्या एका झाडासाठी 50 नवीन 6 फुटी झाडं. पण शहरांमध्ये एवढी जागा असते का नेहमी, हा प्रश्न आलाच मनात.
अगदी बरोबर. हा एक व्यावहारिक प्रश्न आहेच. म्हणूनच त्यांनी एक पर्याय दिलाय. जर जागा नसेल तर मग काय करायचं?
हं.
तर ते जे झाड तोडतोय आपण, त्याचं एक मूल्यांकन केलं जाईल, त्याची किंमत ठरवली जाईल आणि तेवढी रक्कम जमा करावी लागेल.
ओके, म्हणजे पैशाच्या स्वरूपात भरपाई.
हो, आणि अजून एक महत्त्वाचा नियम आहे मोठ्या प्रकल्पांसाठी.
तो काय?
जर एखाद्या प्रकल्पात, म्हणजे समजा कुठलं बांधकाम आहे किंवा रस्ता रुंदीकरण आहे, तिथे 25 वर्षांपेक्षा जास्त वयाची 200हून अधिक झाडं तोडण्याचा प्रस्ताव असेल.
200हून अधिक.
हो, तर तो प्रस्ताव आता स्थानिक पातळीवर मंजूर होणार नाही. तो थेट महाराष्ट्र राज्य वृक्ष प्राधिकरणाकडे पाठवावा लागेल.
महाराष्ट्र राज्य वृक्ष प्राधिकरण हे नवीन प्राधिकरण आहे का?
हो, याची स्थापना 10 जानेवारी 2022च्या अधिसूचनेनुसार झाली आहे.
आणि हे का, म्हणजे स्थानिक पातळीवरचे अधिकार कमी केले का?
तसं नाही म्हणता येणार. उद्देश असा आहे की मोठ्या प्रमाणावर जेव्हा झाडं तोडली जातात किंवा हे जे पुरातन वृक्ष आहेत, ते तोडण्याचा निर्णय अधिक काळजीपूर्वक एका उच्चस्तरीय यंत्रणेमार्फत व्हावा.
अच्छा.
म्हणून 200पेक्षा जास्त झाडं जी 5 वर्षांपुढची आहेत आणि सगळे हेरिटेज ट्रीज यांचे प्रस्ताव आता हे राज्य प्राधिकरणच बघेल.
आणि स्थानिक पातळीवर कोण असणार मग? म्हणजे छोट्या प्रस्तावांसाठी?
स्थानिक वृक्ष प्राधिकरण असेलच की, जसं नगर परिषदेसाठी मुख्याधिकारी अध्यक्ष असतील, म्हणजे 100 झाडं तोडायची असतील तर ते तिथेच होईल.
समजलं. आता अनेकदा झाडं तोडण्याऐवजी ती उचलून दुसरीकडे लावतात, पुनर्रोपण म्हणतात त्याला. त्याबद्दल काय नियम आहेत?
हो, पुनरोपण. ते करता येतं, पण ते फक्त तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार आणि मार्गदर्शनाखालीच करता येईल, असं कोणीही उठून नाही करू शकत.
बरोबर.
आणि महत्त्वाचं म्हणजे जरी तुम्ही झाड पुनर्रोपित करत असाल तरीसुद्धा त्या झाडाच्या वयाइतकी भरपाई वृक्ष लागवड करावीच लागणार आहे.
अच्छा, म्हणजे पुनर्रोपण केलं तरी ती 50 झाडं लावावीच लागणार.
हो, पुनर्रोपण हा भरपाईला पर्याय नाहीये. ती एक झाड वाचवण्याची पद्धत आहे, पण भरपाई वेगळी.
ओके. आणि या भरपाईच्या झाडांसाठी जागा नसेल तर?
ती रक्कम भरायची. रक्कम भरण्याचा पर्याय आहेच, पण समजा रक्कम नाही भरायची आणि जागा पण नाहीये तुमच्याकडे, तर स्थानिक स्वराज्य संस्थेने म्हणजे नगरपालिकेने किंवा महानगरपालिकेने ठरवलेल्या सार्वजनिक जागेवरती झाडं लावता येतील.
अच्छा, म्हणजे एकूणच नियम बरेच कडक आणि जास्त तपशीलवार झाले आहेत.
हो, नक्कीच.
मग हे जे राज्य प्राधिकरणाकडे प्रस्ताव पाठवायचे आहेत, त्यासाठी काही विशेष प्रक्रिया असेल? खूप कागदपत्र लागत असतील.
हो, त्यासाठी एक व्यवस्थित स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर म्हणजे मानक कार्यप्रणाली ठरवून दिली आहे.
काय काय लागतं त्यात?
बरंच काही आहे. जागेचा नकाशा लागतो, मग त्या जागेवर असलेल्या सगळ्या झाडांची माहिती, म्हणजे त्यांचं नाव, प्रजाती, अंदाजे वय, घेर आणि त्यांची स्थिती काय आहे, म्हणजे कोणतं झाड तोडायचंय, कोणतं पुनर्रोपित करायचंय, कोणतं आहे तसंच ठेवायचंय.
हम्म हम्म.
मग त्यात पुरातन वृक्ष किती आहेत त्याची स्पष्ट नोंद करावी लागते, एकूण किती झाडं तोडणार, त्यांचं एकूण वय किती होतंय, मग भरपाईसाठी कुठे झाडं लावणार त्याचा पूर्ण प्लॅन.
बापरे.
एवढंच लय तर तुम्ही दुसरा काही पर्याय विचार केला होता का, म्हणजे झाडं वाचवण्यासाठी वेगळा मार्ग होता का, आणि सध्याचाच प्रस्ताव का गरजेचा आहे त्याचं स्पष्टीकरण, हे सगळं द्यावं लागतं.
म्हणजे खूप सविस्तर माहिती द्यावी लागते आता.
अगदी. यात अर्थातच झाडांचं वय अचूकपणे ठरवणं हे एक आव्हान असू शकतं बरं का, पण नियम तसा आहे.
हां. तर या सगळ्या चर्चेतून आपण काय म्हणू शकतो? थोडक्यात सांगायचं तर या नवीन सुधारणांमुळे जुन्या मोठ्या झाडांना म्हणजे पुरातन वृक्षांना जास्त संरक्षण मिळालंय.
बरोबर.
झाडं तोडली तर आता खूप मोठी भरपाई करावी लागणार आहे, ती पण झाडाच्या वयाच्या प्रमाणात.
हो.
आणि जर मोठ्या संख्येनं झाडं तोडायची असतील, म्हणजे 200पेक्षा जास्त, तर निर्णय आता राज्य पातळीवरची समिती घेणार.
अगदी. हे मुद्दे महत्वाचे आहेत.
याचा अर्थ असा होतो की शहरांचा विकास आणि पर्यावरण विशेषतः झाडं यांच्यात समतोल साधण्याचा हा एक प्रयत्न आहे.
हो, तो प्रयत्न नक्कीच दिसतोय, पण खरा प्रश्न नेहमीप्रमाणे अंमलबजावणीचा असतो. म्हणजे हे नियम किती काटेकोरपणे पाळले जातात यावर बरंच काही अवलंबून आहे.
बरोबर.
आणि दुसरा मुद्दा म्हणजे विकासाची गरज तर आहेच, ती थांबवता येत नाही. मग या गरजेचा आणि झाडांच्या संरक्षणाचा समतोल साधणं हे स्थानिक स्वराज्य संस्था आणि राज्य प्राधिकरण कसं करणार?
हे खरं आव्हान आहे.
आणि अजून एक विचार करण्यासारखी गोष्ट म्हणजे हे जे झाडांचं वय ठरवणं आहे किंवा त्याचं मूल्यांकन करणं आहे, ते किती अचूकपणे केलं जाईल, कारण त्यावरच भरपाई अवलंबून आहे. यात काही त्रुटी राहिल्या तर मग कायद्याचा हेतूच सफल होणार नाही.
अगदी. म्हणजे नियम चांगले आहेत, पण त्यांचं प्रत्यक्ष पालन आणि अंमलबजावणी कशी होते हे पाहणं महत्वाचं ठरेल. हाच खरा विचार करण्यासारखा मुद्दा आहे.